नमस्कार, माझं नाव आकाश म्हात्रे, राहणार भिवंडी. भिवंडीवरून आम्ही इथे इथं प्रोग्रेसिव्ह हॉस्पिटलमध्ये आज 3-4 महिने झाले इथे. इथली ट्रीटमेंट खूप चांगली आम्हाला यूट्यूबवरून समजलं आणि ते इथे आम्ही आलो. 9 वर्ष 8 वर्ष झाली आम्हाला, आम्ही बाहेर ट्रीटमेंट करतो आहे, कुठेच फरक नाही पडला आणि इथे यूट्यूबवर बघून आलो तर आज आम्ही खूप खूप आनंदी आहोत. त्यासाठी इथल्या स्टाफ लोकांना सगळ्यांना माझा नमस्कार.
नमस्कार, मी प्रतीक्षा म्हात्रे. आमच्या लग्नाला 9 वर्ष झाली, पण आम्हाला कुठेच यश भेटलं नव्हतं. प्रोजेनेसिसमध्ये आम्ही यूट्यूबद्वारे आलेलो. इथे आल्यावर आम्हाला समजलं की इथला स्टाफ, इथले डॉक्टर खूप चांगले आहेत, खूप चांगलं सजेस्ट करतात. ते मेडिसिन, इंजेक्शन जे पण देतात ते आपण व्यवस्थित फॉलो करायचं. डॉक्टरांच्या बोलण्यातून एक वेगळीच पॉझिटिव्हिटी भेटते की आपल्याला म्हणजे कुठे पण गेल्यावर असं वाटते की आता इथे नाही होणार, पण इथे आल्यावर ते तसं नाही वाटत. म्हणजे मनात एक वेगळीच आशा निर्माण होते की हा होणारच इथे. आम्ही पण हाच होप्स ठेवून इथे ट्रीटमेंट पूर्ण केली. आज आमचा रिझल्ट पॉझिटिव्ह आला आहे. सगळ्या स्टाफचा आणि डॉक्टरांचा मनापासून धन्यवाद.